NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर आण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर आण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त स्मिताताई तुषार गायकवाड यांच्याकडून ससाणे नगर या ठिकाणी शासन आपल्या दारी व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो नागरिकांनी या आरोग्य शिबिरांचा लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा NARI SHAKTI NEWS channel व लोकहित माध्यम न्यूज चॅनेलने घेतला.
केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य असं आरोग्य शिबिर आणि शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवत आहोत. आमचे मार्गदर्शक योगेश अण्णा टिळेकर, आपले गणेशजी बिडकर आणि आपले हडपसर भागातले सगळे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे शिबिर राबवत आहोत. आपले मोदीजी ज्या पद्धतीने काम करत आहेत तर त्या त्या अनुषंगाने मी पण इथे कामाचं म्हणजे खारीचा वाटा देत आहेत. आपल्या हडपसर प्रभागामध्ये मी 4 ठिकाणी आपण आरोग्य शिबिर आणि शासन आपल्या दारी राबवत आहे. आज पहिलं शिबिर आपलं हडपसर ससाणे नगर भागामध्ये मी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर उद्या आपले हे शिबिर सातववाडीच्या लोखंडी पुलापाशी असणार आहे. तिसरं शिबिर आपलं लक्ष्मी कॉलनीमध्ये असणार आहे आणि चौथं शिबिर आपलं काळेपडा गणेश मंदिर चौक येथे असणार आहे. की जेणेकरून मी या 4 वेगवेगळ्या भागांमध्ये घेण्याचं कारण म्हणजे तेथील प्रत्येक, कारण की नागरिक असं असतं की त्याला ते आपल्या ठिकाणी पाहिजे असतं, आपल्या दारी पाहिजे असतं. त्या अनुषंगाने मी या 4 वेगवेगळ्या ठिकाणी आपलं घेत आहेत की जेणेकरून नागरिकांना त्याचा फायदा व्हावा. कारण की लोकांच्या खूप अडचणी आहे की त्यांना संजय गांधी मिळत नाही आहे. आता त्या आजीच मला ते ताई म्हटलं की मला संजय गांधी निराधार योजना लागू नाही होते, मला पुढं काय करायचं माहीत नाही आहे. त्या अनुषंगाने आपण इथं शासन आपल्या दारी अनुषंगाने आपण इथं संजय गांधी निराधार योजना, आयुष्मान भारत कार्ड, मोदीजींनी इतक्या ज्या योजना आपल्या आपल्या संपूर्ण भारतासाठी, महाराष्ट्रासाठी, आपल्या पुण्यासाठी जे योजना आणलेल्या आहेत त्या योजना आपल्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात या अनुषंगाने मी कार्य करत आहेत की जेणेकरून आपल्या भागाचा विकास व्हावा. आमचे नेते तर आमचे जे भारतीय जनता पार्टीचे नेते आमच्या पाठीशी आहेत त्याच्यामुळे मी हे काम करू शकते. तर त्याच्यामुळे आज आपण आपले राजेशजी पांडे ज्यांनी हे आरोग्य हे सगळं ते त्यांची व्हॅन आहे हे आरोग्य शिबिराची, तर त्यांचं पण मी मनापासून आभार मानते. आपले चंद्रकांतदादा पाटील असतील, राजेशजी पांडे असतील, यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांच्यामुळेच हे मी करू शकते. आणि आपण आज इथे आरोग्य तपासणीमध्ये दातांची तपासणी, डोळ्यांची तपासणी, कर्करोग म्हणजे महिलांचे स्तन कर्करोग तपासणी, रक्तातील विविध घटकांची तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी, BP वगैरे असं बरंच आपण आयोजित करत आहोत, जेणेकरून लोकांना इथे एका त्यांच्या दारात सगळं मिळावं. आणि पुढे पण आपण बरंच कॅम्प, असं मोठा कॅम्प घेतलेला आहे आणि बरेच नागरिकांचा उदंड शेकडो नागरिकांचा मला प्रतिसाद मिळत आहेत. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टी, समर्थ युवा फाउंडेशन आणि आमचे जे स्मित सेवा फाउंडेशनच्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या मला कायम सपोर्ट करतात, आणि पत्रकार बंधू आणि आपले सगळे जे आपुलकीचे आपले स्नेहबंध जुडलेले आमचे जे नागरिक आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.